नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा हिंदकेसरी भारत केसरी बिंजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो, मथुर आज वठारस्टेशन तालुका कोरेगाव या मैदानात दाखल झालेला आहे. तर तो कशासाठी बरेच जण चर्चेत होते की नक्की मैदानात पळेल की असंच आला होता. तर मित्रांनो, हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊ. तर आत्ता मित्रांनो, येणारं मैदान म्हणजे पाच लाखाचं मैदान सोळा तारखेला होणार आहे. या मैदानासाठी आपला मथुर घाटावर दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, आज जे चालू असलेलं मैदान श्री समर्थ भगवान वाघदेव महाराज यांच्या यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं मैदान वठारस्टेशन तालुका कोरेगाव येथे आपला मथुर आपल्याला लाईव्ह दिसला होता. पी थ्री लाईव्हवर लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. तर मित्रांनो, मथुरचा आज तिथे सत्कार आहे. वठारस्टेशन तालुका कोरेगाव येथे मथुरचा सत्कार असल्यामुळे आज आपल्याला मथुर वठार स्टेशनमध्ये दिसला होता. आता थोड्या वेळातच त्याचा सत्कार होणार आहे, आपल्याला थोड्या वेळातच फोटो दिसणार आहेत. तर मित्रांनो, फायनली आपला घाटावर मथुर दाखल झालेला आहे. सोळा तारखेच्या पाच लाखाच्या मैदानासाठी शंभर टक्के सज्ज झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो.